नमस्कार, सतर्क महाराष्ट्रामध्ये आपलं स्वागत. मी रेखा भेगडे. नुकत्याच देहरादून या ठिकाणी आशियाई पॉवर लिफ्टिंग स्पर्धा पार पडल्या आणि या स्पर्धेमध्ये इंद्रायणी विद्या मंदिर संचलित कांतीलाल शहा या स्कूलची विद्यार्थिनी सई शिंदे हिला रौप्य पदक प्राप्त झालेला आहे आणि नक्कीच ही आपल्या मावळसाठी खूप अभिमानाची गोष्ट आहे. तिने नक्कीच आपल्या मावळची मान त्या ठिकाणी उंचावलेली आपल्याला दिसत आहे. तर आज आपण आपल्या सोबत आहे सई शिंदे, तर जाणून घेऊया नक्की या स्पर्धा कशा झाल्या आणि तिचा नेमका त्याच्यामध्ये अनुभव कसा होता ते, जेणेकरून पुढच्या पिढीसाठी देखील ते एक अ, प्रेरणादायक क्षण आपल्याला अनुभवायला भेटू शकतो. अ, नमस्कार सई, सर्वप्रथम तुझं खूप खूप अभिनंदन. तुला खूप छान अ, यश त्या ठिकाणी भेटलेलं आहे, तर काय सांगशील त्या यशाबद्दल?
अ, देहरादून पाच ते बारा तारीख तर अ, देहरादून येथे घडलेल्या स्पर्धेमध्ये माझा सेकंड नंबर आलेला आहे आणि तिथे त्या प्लॅटफॉर्मवरती उभारताना मला खूप छान वाटत होतं आणि खूप नर्वसही होते. माझी प्रॅक्टिस दोन हजार एकवीस साली इंद्रायणी जिम येथे सुरू केली. त्याचबरोबर मला शिवछत्रपती क्रीडा पुरस्कार विजेते नितीन म्हाळसकर सर यांचे मार्गदर्शन लाभले. सर हे आमच्याकडून खूप मनापासून व्यायाम करून घेतात. तसेच आमचे जिममधले सर्व दादा व दिदी हेही आम्हाला खूप मदत करतात. तसेच त्यांच्या मदतीमुळे तसेच सरांच्या मार्गदर्शनमुळे आणि सर्वांच्या सहकार्यामुळे आंतरराष्ट्रीय स्तरावर मला हे पदक प्राप्त झाले आहे. त्याबद्दल मी सर्वांचे आभारी आहे.
तू अ, ज्या दुसऱ्या मुली आहेत तर त्यांना काय सांगू इच्छिते?
मी सर्वांना सांगू इच्छिते की मुली अ, मुलांपेक्षा कमी नसतात आणि मुली असं जगात काहीही नाहीये की आपण काही करू शकत नाही.
धन्यवाद सई, खूप छान. आणि तुझा प्रवास नक्की दुसऱ्या मुलींसाठी देखील प्रेरणादायी हा आहे आणि जगात कुठली गोष्ट अशक्य नाही, जर आपण प्रयत्न केलं तर सगळ्या गोष्टी आपल्याला शक्य आहेत हे सईने या ठिकाणी दाखवून दिलेलं आहे. तुला रौप्य पदक प्राप्त झालेलं आहे, तर याचप्रमाणे तुला सुवर्ण पदक आणि आंतरराष्ट्रीय स्तरावर तू जास्तीत जास्त प्रगती करावी यासाठी आमच्या Satark Maharashtra या चॅनल कडून तुला खूप खूप साऱ्या शुभेच्छा पुढील वाटचालीसाठी. तर आज आपल्या सोबत आहेत की सई शिंदे या विद्यार्थिनीला मार्गदर्शन करणारे प्रशिक्षक अ, नितीन म्हाळसकर सर, तर जाणून घेऊया त्यांच्याकडून की हा प्रवास नक्की कसा होता सर.
नमस्कार, मी नितीन म्हाळसकर. इंद्रायणी जिममध्ये मी वेट लिफ्टिंग, पॉवर लिफ्टिंगचे सराव घेतो. सई अ, एक सहा वर्षाची असताना तिच्या आईवडिलांनी माझ्याकडे तिला सोडलं. पण अ, कुठलाही गेम हा एक दोन वर्षाचा नसतो, तर त्याला सातत्य आणि कमीत कमी तुम्ही आयुष्यातली दहा वर्ष जरी त्यात तुम्ही ओतले तर तुम्हाला कुठेतरी यशाची पायरी चढायला मिळते. ज- चढताना ती दिसते, तर तेच सईच्या माध्यमातून ते मला दिसलं. आणि ती सई एकदम लहान आहे, म्हणजे आताशी ती पंधरा वर्षाची आहे. पंधरा दहावीला असताना तिने आशियाई स्पर्धेत सुवर्णपदक घेतलं. ही सुवर्ण कामगिरी अ, आपल्या मावळ तालुक्यासाठी खूप अ, अ, मोलाची आहे. आणि या या सईच्या अ, पद पदकांप्रमाणे अजून मुलींनी पण या पॉवर पॉवर लिफ्टिंग, वेटलिफ्टिंगमध्ये सहभागी होऊन, असं काही नाही की अ, मुली ते वजन उचलू शकत नाही किंवा त्या हळकुऱ्या असतात किंवा त्या एकदम बलाढ्य असल्या तरच ते उचलू शकतात, असं काही नाही. तुमच्याकडे सातत्य पाहिजे. सातत्य असेल तर नक्कीच तुम्ही यश तुमच्या प पदरी लोळण घेईल. या निमित्ताने मी अ, सईचे आणि सतर्क महाराष्ट्राचे खूप खूप आभार. धन्यवाद.
अ, सरांनी खूप छान मोलाचा असा संदेश दिला आहे की कुठली गोष्ट करताना त्यात सातत्य आवश्यक आहे आणि सातत्य असल्याशिवाय तर आपण त्या यशापर्यंत पोहोचू शकत नाही. तर आपल्यासोबत आहे सईचे वडील, तर ते देखील आपल्याला सांग अ, सांगतील की नक्की सई सईमध्ये हे जन्मजात गुण होते की नंतर सईने ते आत्मसात केलेलं आहे. तर काय सांगाल सर, तुम्हाला कसं वाटलं की आपल्या मुलीने आशियाई स्पर्धेत रौप्य पदक प्राप्त केलं?
नमस्कार, अ, मी अमोल शिंदे. अ, ज्यावेळेला आम्ही सुरुवातीला अ, सईदला वेगवेगळ्या खेळासाठी आम्ही प्र हे अ, प्रयत्न केले, त्याच्यानंतर आम्हाला दिसून आलं की अ, सईला ह्या अ, खेळाविषयी आवड आहे आणि अ, यश सईला जे आता यश मिळाले ते यश वैयक्तिक नसून शंभर टक्के तिचे वैयक्तिक अ, प्रयत्न असतील, पण त्या यशापाठीमागे अनेक लोकांचा सहभाग असतो. तर पहिली व्यक्ती जी आहे ते अ, माननीय नितीन म्हाळसकर सर यांच्या अ, अथक प्रयत्नातून ह्या गोष्टी सगळ्या साकार झालेल्या आहेत आणि त्यांच्यासोबत अ, जे काही अ, जिममधली जे काही सहकारी असतील त्यांनी सई सईला यासाठी मदत केलेली आहे. अ, यासोबत अ, सईचे इथले जे इंद्रायणी महाविद्यालय आणि त्यांचा जो अ, अ, जे अ, अ, हे आहेत अ, व्यवस्थापन आहे, त्या सगळ्यांची वेळोवेळी सईच्या या सहभागामध्ये मदत झालेली आहे. तर मी अ, अ, नितीन म्हाळसकर सर आणि आपले अ, आपण आम्हाला या बोलण्यास संधी दिली त्याबद्दल धन्यवाद.
अ, नक्कीच अ, सईच्या जे पालक आहेत त्यांना देखील ही खूप अभिमानास्पद अशी गोष्ट आहे की आपल्या मुली मुलीने आज देशभरात तिचं नाव गाजत आहे. अशाच अ, चालू घडामोडी पाहण्यासाठी Satark Maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.